गुळाचा चहा म्हणलं की आपल्याला सगळ्यांना मोठं टेन्शन येतं की चहा फाटतो की काय. आणि आज आपण भरपूर टिप्स वापरून बघणार आहोत ज्याने आपला गुळाचा चहा परफेक्ट कसा बनेल आणि तो ते आणि चहा आपला तेवढाच टेस्टी बनेल. आणि या चहामध्ये आपण मसाले घालणार आहोत. त्या मसाल्यामध्ये मुळे आपला चहा एकदम चवदार बनेल. आणि हा चहा बनवायला आपल्याला सेंद्रिय गूळ वापरायचा आहे. चला तर मग आज आपण बिना फाटता गुळाचा चहा कसा बनवायचा तो पाहणार आहोत. चला मग गुळाचा चहा बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपल्याकडे थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात आपला सगळ्यांना चहा प्यायला आवडतो आणि त्यातल्या त्यात गुळाचा चहा म्हणलं की वा क्या बात है. गुळाचा चहा प्यायला खूप चवदार लागतो. चला तर मग बिना फाटता गुळाचा चहा कसं बनवायचा आहे तर बनवायला चहा बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला एक कप, आता दोन कप चहा बनवायचा आहे तर दोन कपाला दीड ग्लास दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक चमचा चहा पावडर टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं जायफळ घालणार आहोत, हे पहा. आणि हे पाव चमचा इलायची पावडर घालणार आहोत. आणि चहा आपल्याला चांगला उकळून द्यायचा आहे. हा झाला आपला चहाचा मसाला. याच्यामुळं आपल्या चहाला टेस्ट खूप छान येणार आहे आणि चहा खूप असा प्यायला चवदार लागणार आहे. तर ह्याला चांगली एक उकळी येऊन द्यायची आहे. हे पहा, आपल्या चहाला उकळी आलेली आहे. आता हे फक्त दोन मिनटं चहा चांगला उकळून द्यायचा आहे कमी गॅसवरती. आता आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे.
आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता आपला चहा चांगला उकळलेला आहे. आता चहाला असं चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये याच्यामुळं आपण चहा असा चमच्याने हलवल्यामुळं चहाचा असा टेस्ट अजून खूप छान येते. हे पहा, अजून एक मिनटं असा एक दीड मिनटं असं चांगला चहा उकळून घ्यायचा आहे. आणि हा चहा हे बघा किती घट्ट झाला आहे हा चहा. गुळाचा चहा असा तुम्ही दूध कमी जरी वाट घातलं तरी तो खूप असा गुळामुळं चहाला असा दाटसरपणा येतो. आता बघा, आपण आता हा गॅस बंद करणार आहोत. पूर्ण गॅस बंद करायचा आहे. आणि आता मी हे गूळ खिसून घेतलेला आहे आणि हा तुम्हाला याच्यामध्ये आता मी दीड चमचा गूळ घालणार आहे. आता तुम्ही गोड तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता दीड चमचा एकदम असं परफेक्ट होते. आणि ही थोडासा चमच्याने असा हलवून घ्यायचा आहे, गूळ विगळून घ्यायचा आहे असं चमच्याने. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि असं के कमी गॅसवरती चहाला एक उकळी येऊन द्यायची आहे. असं खूप वेळ उकळून द्यायचे नाही, हलकीशी उकळी येऊन द्यायची आहे. आणि ही चहा बनवताना आपल्याला सेंद्रिय गूळ वापरायचा आहे. हां, त्याच्यामध्ये आपला त्याच्यामुळे आपला चहा फाटत नाही आहे आणि चहा प्यायला पण तेवढाच चवदार लागतो. आता बघा, चहा याच्यामध्ये उकळतोय. आपला चहा दूध गूळ घातल्यानंतर असा चांगला उकळतोय. ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आणि जास्त वेळ आटून द्यायचा नाही आहे. आणि हा चहा बनवायला आपल्याला सेंद्रिय गूळ वापरायचा आहे, तेव्हा तो आपला चहा फाटणार नाही आहे आणि चहा प्यायला पण तेवढा टेस्टी लागेल. आता बघा, खूप अशी चांगली खळखळून उकळी येऊन दिलेली आहे. आता आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि चहा गाळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बिना फाटता आपला गुळाचा चहा बनवून तयार झालेला आहे आणि हा प्या चहा प्यायला पण खूप टेस्टी लागतो आणि हा चहा तुम्ही नक्की करून बघा. आणि Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तोपर्यंत बाय बाय.